आजी आजोबांचे दोन प्रकार झालेत आता, दोन मेजर गट आहेत. एक आजी आजोबा आहेत, त्यांना आपण रेसिडेंट आजी आजोबा म्हणूया, ओके. म्हणजे हे स्थायिक आजी आजोबा आहेत की हे घरात नातवंडांबरोबर राहतात किंवा शेजारच्या फ्लॅटमध्ये राहतात किंवा दोन बिल्डिंग पलीकडे राहतात. ह्यांचा सर्वात महत्त्वाचा रोल म्हणजे लहान मुलांना सांभाळणे आणि त्या फॅमिलीमध्ये इंटेन्सली इन्व्हॉल्ड असणे, हा तो भाग आहे की फिजिकली ते तिथे आहेत. आणि दुसरं आहेत ज्यांना आपण व्हिजिटिंग आजी आजोबा म्हणू, हे लांब कुठेतरी राहतात आणि ह्यांना नातवंडांना जे एक्सपोजर आहे दिवसभराचं फिजिकल एक्सपोजर, हे वर्षातनं दोन किंवा तीन वेळेस होतं की जेव्हा ते व्हिजिटिंग येतात किंवा नातवंड त्यांच्याकडे जातात.
हम्म.
आणि या ज्या दोन आजी आजोबांच्या जमाती आहेत यांचे नियम वेगळे, कारण रेसिडेंट आजी आजोबा जे आहेत ते इसेन्शियली पालक आहेत, त्याच्यामुळे ते फक्त सिनियर पालक आहेत. हा त्यांचा महत्त्वाचा रोल आहे. त्यांचा आजी आजोबा हा जो भाग आहे, म्हणजे आपल्याला जे ते गोड गोड गोष्टी कॅटेगरीतला जो भाग आहे की त्यांनी रात्री गोष्टी सांगायच्या, मुलांना खाऊ करून द्यायचा, मांडीवर घेऊन बसायचं वगैरे वगैरे, जे आपले सगळे स्वप्नील आजी आजोबा आहेत ते हे नव्हेत.
हो हो हो.
ते स्वातंत्र्य व्हिजिटिंग आजी आजोबांना आहे की ते जर पंधरा दिवसासाठी येणार असतील तर मग त्यांना विनय कायदेभंगाची पूर्ण परवानगी आहे की ते जेव्हा पंधरा दिवस येतात तेव्हा सढळ हाताने नातवंडांचे लाड करणे आणि आई वडिलांना थोड्या दिवसासाठी सुट्टी मिळवून देणे हा त्यांचा रोल आहे.